श्रीदेवी सातेरीला वंदन करून मी सांगतो की ही पावसाळ्यामधली ज जत्रा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ज- जत्रे जत्रोत्सव होतो आणि जत्रोत्सव हा फेमस असतो.
गेले अनेक दिवसापासून भाविकांची जी उत्सुकता असते आज आजच्या दिवसाची, तो दिवस आजचा आहे. दूरदूरवरून भाविक भक्तगण येतात देवीच्या दर्शनासाठी, कारण भक्तांच्या हाकेला आणि नवसाला पावणारी ही बिळवस मसुरे गावातील आई आई सातेरी माता आहे.
हा हा बघा का हो, हे काय आयलो आयलो आपण.
पूर्वी जी जत्रा भरते.
काका, मग दर्शन झालं ना छान?
येस, अगदी मस्त छान झाला. आणि ही जत्रा दिवसेंदिवस एवढी लोक येत आहेत देवीचं दर्शन घ्यायला. खरोखर नवसाला पावणारी देवी म्हणून अशी प्रसिद्ध आहे ही.
अरे एकदम मस्त मस्त. या प्रसाद आला आपला. ताट इले ताट इले या. श्रीदेवी sateridevi की जय. नमस्कार मंडळीनो, कसे असात? बरे असत ना? मी सनी बाने आणि माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचा खूप खूप स्वागत असा. आणि आता सध्या मी बिळवस गावी असे, मसुरीमधील बिळवस गावी आता मी आले आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमका दाखवतेले श्रीदेवी सातेरी जल मंदिर बिळवस इथे आज वार्षिक दहिकाला उत्सव म्हणजे जत्रा उत्सव असा. तर आज तारीख आहे एकोणीस सात दोन हजार पंचवीस. तर आज ही जत्रा आहे गावची आणि तुम्हाला माहिती आहे मी मागच्या वर्षी पण ही जत्रा दाखवलेली, ह्या वर्षी माझ्या व्हिडिओद्वारे मी दाखवणार आहे. आणि आता मी पप्पांना घेऊन आलो आहे. मी आता चाललो आहे मंदिराजवळ. तर तुम्ही व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा बघता तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता वातावरण पण खूप छान आहे बघा पावसाचा. हे बघा, इथून सरळ गेलो ना आपण तर मंदिर लागतो. आता मला इथून सरळ जायचं आहे. हा बोर्ड आहे बघा, श्रीदेवी सातेरी जलमंदिर बिळवस. आता आपण आतमध्ये जाऊया मंदिराकडे. आमच्या सर्व महिला मंडळ हे बघा तयार झालेले आहेत मंदिराजवळ जायला.
मी आता मंदिराजवळ पोचलो आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बघा सर्व असे दुकानं लागलेली आहेत, इथे स्टॉल लागलेले आहेत. मी पहिला देवीचं दर्शन घेतो, त्याच्यानंतर आपण इकडे जे दुकानं लागलेले आहेत ते फिरूया आपण. इथं ओट्या भेटतात देवीसाठी. हे बघा, आता पहिली ओटी घेतो माझ्यासाठी मी.
श्री अशोक जनार्दन पालव यांच्या शुभ हस्ते आम्ही त्या ठिकाणी स्वागत. आजच्या या जत्रोत्सवासाठी जे जे सन्माननीय विनायक राऊत साहेबांबरोबर आणलेले पदाधिकारी आहेत त्यांचे या ठिकाणी सर्वांचे आम्ही
या श्रावण मासापूर्वी
हे बघा, आजोबा नाकाने बासरी वाजवत आहेत. मला त्यांनी स्वतःहून थांबवलं आणि मला बोलले माझी व्हिडिओ शूटिंग काढा.
जी जत्रा भरते ती या ठिकाणी प्रसिद्ध असलेलं हे जलमंदिर श्रीदेवी सातेरी आईच्या चरणी आम्ही सर्वजण नतमस्तक होतो. आज या प्रसंगी आमच्यासोबत उपस्थित असलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक.
हा होय होय, हे काय इलाज होय.
सदैव असते. देवीचरणी लीन होणारे भाविक मात्र या ठिकाणी बिळवस गावामधून आनंदाने बसचा प्रवास करत असतात. अशा भाविकांचे आम्ही बिळवस ग्रामस्थ सदैव ऋणी आहोत, सदैव त्यांच्या सेवेसाठी तत्पर आहोत. गेल्या अनेक वर्षापासून जे जे नैसर्गिक अडथळे निर्माण होत होते
आमचा झाला मस्त दर्शन. अरे लगेच व्ही I P ना
सर्व भाविकांच्या वतीने आम्ही त्यांचे त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
एकटे झाला. चाल. गारा ना घालतो सगळ्यांचा ना.
इथं तुम्ही लागला. हा हा बघा का. हो, हे काय आयलो आयलो आपण. काका झालं दर्शन?
होय, झालं दर्शन, छान छान दर्शन झालं.
झालं. हा हो,
छान आहे दर्शन.
बघा तुम्ही पाय पडला. तुम्ही किती वाजता येलात मग?
आम्ही सकाळी येलो आणि रांगे रांगेतच घेतलं आम्ही आपलं दर्शन.
अच्छा, रांगेचं दर्शन घेतलं.
होय होय होय.
सायली, देवीचं दर्शन झालं, छान मस्त दर्शन भेटलं देवीचा. आता मी इकडे दुकान आहे ती फिरतो. देवीचं दर्शन करून आल्यावरती इथे बाहेर प्रसाद मिळले जाते. हे बघा, पोळ्या बांधून प्रत्येकाला प्रसाद देतात. देवा धन्यवाद. हे बघा, धन्यवाद धन्यवाद. तर मंडळीनो, माझ्यासोबत आता सुयोग असा, ह्यो पेंढरातलो, म्हणजे माझ्या आईचा माहेर असा ना, तिकडचा युट्यूबर असा ह्यो. त्याची माझी मांडामध्ये ओळख झालेली आहे. जेव्हा मांड होता ना बसलो तेव्हा तेव्हा माझी आणि सुयोगची ओळख झाली. आणि आता इथे शूटिंग करू केलंस ना आता ह्याची.
हो, कारण आम्ही दरवर्षी येतो, कारण आपल्याकडची अशी एक जत्रा जी भर पावसामध्ये भरली आता आषाढ महिन्यामध्ये.
हो
आणि आषाढी जत्रोत्सव काय असतात तुम्ही याच्या चॅनलमधून बघतालाच.
हो
तर परत एकदा याचे खूप सारे धन्यवाद. आपल्या कोकणामध्ये जी काही संस्कृती ती दाखवण्याचा प्रयत्न करतो.
अरे अरे वा वा, धन्यवाद. तसं पण सुयोगनी पण हे केलं ना, youtube शूट केलं ना, तर आपलं हे सगळं रेकॉर्ड केलं ना, तर यूट्यूबच्या सुयोगचा बघा डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे आणि माझे लिंक स्क्रीनवरती दिसते सुयोगच्या चॅनलचं नाव.
हो, नक्की नक्की.
सुयोग चॅनलला पण तुम्ही चांगला सपोर्ट करा. ओके, धन्यवाद बाबाशी.
श्रीदेवी सातेरीला वंदन करून मी सांगतो की ही पावसाळ्यामधली ज जत्रा संपूर्ण हिंदुस्थानामध्ये जत्रे जत्रोत्सव होतो आणि जत्रोत्सव हा फेमस असतो. ही जत्रा भरण्याचं कारण म्हणजे गावकार मंडळी, त्यात करून पंचक्रोशीतील आणि महाराष्ट्रातील तमाम दिवस राहणारे, नोकरी धंद्यासाठी असणारे सर्व लोक यावेळी एकत्र येतात, ओटी भरतात, खणानांदाने ओटी भरतात. त्याचप्रमाणे घरचा नैवेद्य आणून नैवेद्य दाखवतात आणि त्या नैवेद्याची जे को प्र जो काय प्रसाद असतो तो सर्वांनी वाटून घ्यायचा असतो. रात्रीचं इथे काही नसतं, त्याप्रमाणे रात्रीचं जे काय गोष्टी असतात ते इथे काही नसतं. आणि ह्या हा जत्रोत्सव बिळोस गावातील म्हणजेच मसुरा गावातील एकमेव जत्रा आहे. आणि जी ही श्रीदेवी सातेरी ही बिळोस गावातील मुख्य देव देवस्थान आहे आणि इथूनच सगळी सूत्र चालतात. मी ॲडव्होकेट पुनाजी बाबाजी पालव.
अ, नमस्कार, मी श्वेता पालव, धावती मुंबईची न्यूज संप धावती मुंबई वृत्तपत्राची संपादिका. आज आपण बिळवस येथील अ, ग्रामदेवता सातेरी देवीच्या उत्सवासाठी साजरा जा- उपस्थित झालेलो आहोत. अ, दरवर्षी पहिल पहिल्या पूर्ण याच्यामध्ये पा पावसाळ्यात येणारी पहिली जत्रा म्हणजे सातेरी देवीची असते. इथं खूप भाविक मुंबईवरनं जसं आमच्यासारखे सगळे इथे देवीच्या दर्शनासाठी आलेले आहे. देवीचा उत्साह आपण बघत असाल, अ, लोक बऱ्याचपैकी लाईनीत उभे आहेत, बऱ्यापैकी देवीच्या दर्शनासाठी लोक उभे आहेत आणि देवीचे दर्शन घेत आहेत. भाविकांची मनोकामना, देवीची देवीची कृपा ही सगळ्यांवरच असते, जशी आमच्यावर असते तशी प्रत्येकावर असावी हीच विनंती. धन्यवाद.
महाप्रसादाच्या ताटांना सुरुवात होणार आहे. देवी समोर अर्पण करण्यासाठी जे बनवलेली महाप्रसादाची ताटं आहेत ती थोड्याच वेळात आता या ठिकाणी लावली जाणार आहे. महाप्रसादाच्या ताटांचं काम चालू झाल्यानंतर जवळजवळ ती पूर्ण होईपर्यंत एक तासाच्या कालावधीमध्ये पूर्णपणे रांग थांबवण्यात येणार आहे, याची भाविकांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद.
सनी बाने.
माने.
नमस्कार, मी भावेश पालव. आज या ठिकाणी श्रीदेवी सातेरी मातेचा वार्षिक जत्रोत्सव चालू आहे. गेले अनेक दिवसापासून भाविकांची जी उत्सुकता असते आज आजच्या दिवसाची, तो दिवस आजचा आहे. दूरदूरवरून भाविक भक्तगण येतात देवीच्या दर्शनासाठी, कारण भक्तांच्या हाकेला आणि नवसाला पावणारी ही बिळवस मसुरे गावातील आई आई सातेरी माता आहे. आई सातेरी मातेच्या आई सातेरी मातेच्या दर्शनासाठी गोवा, महाराष्ट्र, देशी विदेशीतून भाविक भक्तगण येत असतात आणि प्रत्येक भाविक भक्तांची इच्छा ही आई सातेरीच्या चरणी नतमस्तक होऊन पूर्ण होत असते. आई सातेरी मातेचा आशीर्वाद प्रत्येक भाविकांना मिळावा, रांगेचं नियोजन हे आम्ही ग्रामस्थ करीत असतो. गेल्या अनेक वर्षापासून ही ताटाची जी महाप्रसादाची ताटाची जी परंपरा आहे ती वर्षातून आमच्या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी जसे भाविक येतात तसे आमची जी बनवलेली महाप्रसादाची ताटं आहेत ती वर्षातून एकदा मंदिरात आम्ही आणतो आणि देवीचरणी तो नैवेद्य अर्पण करतो. आता ही ताटं आम्ही अर्पण केल्यानंतर ही हा जो महाप्रसाद आहे तो संध्याकाळी आम्ही ते सर्वांना देणार आहोत. आणि पुन्हा एकदा मी सर्व भाविकांचे या ठिकाणी जाहीर आभार मानतो. असंच त्यांचं सहकार्य लाभो एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो.
आता इथे दुकानं लागली आहेत, हे बघा. तर आता आपण फिरूया इकडे. सनी बाने, सनी बाने. हो, आता दुकानात दाखवते. काय भजी काढतायत?
आमचा youtube ला एक होया गेला मागितलं.
हो, जिलेबी पण. हा,
हो, आमची दोन्ही आमची आहे.
आणि असं तर काय त्या youtube वर तर काय तर सांग माका, मग मी त्या लाईव्ह आणि कमेंट करतो.
कशी दिली जिलेबी? कशी दिली?
जिलेबी पन्नास रुपये आहे बघा, एकदम फ्रेश आहे, एकदम क्वालिटी आहे बघ, क्वालिटी आहे बघ. आज सकाळी गेलेली आहे, सकाळी गेलो, एकदम कुरकुरीत आहे एकदम जिलेबी.
सकाळीच केलं. अरे वा, कशी? पन्नास रुपया.
पन्नास रुपये या का,
हो,
एक पॉईंट पन्नास रुपये.
कधी पण घेऊन जा.
हे गुळ्याची भजी तोडतात तुम्ही?
ही गोळा गोळा भजी, आम्ही गोळा भजी म्हणतो आपल्या खेडेगावात म्हणजे.
गोळ्या भजी,
आणि एका मुंबई म्हणतो ही काय म्हणतात, अं, मूग भजी म्हणतात.
हा, मूग भजी म्हणतात.
अजूनही
असं आम्ही गोळा भजी म्हणतो त्याला.
ओके,
ज्या ज्या ग्रामस्थांची ताटं मंदिरात आलेली नसतील त्यांनी लवकरात लवकर
मस्त, धन्यवाद. हा, धन्यवाद बोलले तुमका.
हो, हो, आभार, आभार, आभार.
हे आता हे वर्धन मिठाईवाले आपले ओळखीचेच असतात. काय बोलतात बाकी? मला वाटलं तुम्ही भेटणार तिथे मला. <laughs> हा आपला इथे नंतर जाताना घेते खाजा.
तिथे काय गरम गरम काय हो काका नो काय बोलतात, बरे आहेत ना? ते काय येणार येणार. तर मग गावाल्यांनो, देवीचं दर्शन ना खूप छान झाला. तुम्ही बघितलं काय गर्दी होती आणि गावाले सगळे लेडीज ताटं घेऊन होते, तीनशे साडेतीनशे लेडीज तिथे होते ताटं घेऊन नैवेद्य देवीला. तर ते पण मी दाखवलं आहे. तर आता तिकडचे दुकानं पण दाखवलं मी तुम्हाला. आता मी संध्याकाळी तुम्हाला भेटतो, जेव्हा प्रसाद असतो ना महाप्रसाद, ते आपण थोडीशी त्याची झलक दाखवूया. ओके काका, मग दर्शन झालं ना छान?
येस, अगदी मस्त छान झाला. आणि ही जत्रा दिवसेंदिवस एवढी लोक येत आहेत देवीचं दर्शन घ्यायला, खरोखर नवसाला पावणारी देवी म्हणून अशी प्रसिद्ध आहे ही बिळवस गावची sateridevi. आणि आज आम्ही देखील आले आलेलो आहोत ते देवीकडे श्रद्धा भक्ती असल्यामुळेच आलेलो आहोत. आम्हालाही या देवीचा खूप अनुभव आलेला आहे आणि इतरांनी देखील अगदी निष्ठे भावनेने भक्तीने यावं आणि देवीच्या चरणी नतमस्तक व्हावं, नक्कीच त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील.
हो,
अशी देवी आमची बिळवसची sateridevi.
sateridevi. आणि आपण तसे पण जत्रा कुठेही चुकवत नाही, अंगणवाडीची असू दे की सातेरी दे,
sindhudurg आतली. हो होय, sindhudurg आतली कोणतीही जत्रा आम्ही शक्यतो चुकवत नाहीच, कारण इथे आमची श्रद्धा आहे या देवस्थानांप्रती आणि आम्हाला आलेले अनुभव आहेत की हे जे देवस्थानं आहेत ही खरोखर जागृत आहेत आणि ह्याचा कोणाला जर अनुभव घ्यायचा असेल तर जरूर या आणि sindhudurg मध्ये तुमचं स्वागतच आहे, कारण हे देवभूमी आहे, ही संतांची भूमी म्हटली जाते, देवाची भूमी म्हटली जाते ही.
चुकवत नाहीच. हो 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 हो
त्यामुळे sindhudurg मध्ये कोणत्याही देवस्थानाला जत्रेच्या निमित्ताने नक्की भेट द्या.
हो हो नक्की भेट द्या, कारण कोकण आपलंच असं तुमका माहिती आहे.
येस, होय
<laughs> पण हा कोकणातील प्रसिद्ध जलमंदिर आहे बिवळसा सातेरी देवीचा.
होय, कारण विशेष म्हणजे तीन बाजूनी पाणी आहे या देवस्थानाला आणि मधी वसलेलं हे देवीचं स्थान आहे.
पाणी आहे. हो
खरोखर म्हणजे नयनरम्य. आणि त्याच्या बाजूने जी ग्रामस्थांनी केलेली जी बाग बगीचा आहे, झाडं लावलेली ती वेगवेगळ्या प्रकारची, ते अक्षरशः प्रेक्षणीय स्थळ असल्यासारखं वाटतंय आणि बघण्यासारखं आहे की देवीच्या दर्शनाबरोबर निसर्ग काय आहे, म्हणजे sindhudurg कोकणाला स्वर्गाचा दर्जा का दिला जातो याचा नक्की तिथे आपल्याला अनुभव घेता येतो आणि त्यासाठी नक्की यावं.
हो हो का दिलं. हो
आणि ह्या पावसाच्या दिवसामध्ये ही जत्रा असते जुलै महिन्यामध्ये, सगळीकडे तुम्हाला हिरवळ दिसेल, सर्व हिरवगार. म्हणजे आपली जी पृथ्वी म्हणतो आपण ती हिरवीगार आहे, तर त्याचा प्रत्यय आपल्याला इथे या जत्रेच्या निमित्ताने बघायला मिळतं.
इथे बघायला भेटते, बघायला मिळते. मस्त बघा काकाने किती छान माहिती दिली. आता तुम्ही व्हिडिओ पण बघा अशी, कारण की आमचे काका पहिल्यापासून ह्यांच्याकडे बघूनच, म्हणजे हे काका प्रदीप काका, माझे काका वडील, ह्यांच्याकडे बघूनच बघून आता आम्ही या जत्रेला यायला लागलो. अंगणवाडीची जत्रा असू दे का सातेरी देवीची, म्हणजे कोकणातल्या कुठल्याही जत्रा सोडत नाही, कारण ह्यांनी आम्हाला आवड लावली ती. तसे आता मी आमच्या पोरांना आवड लावणार पुढच्या, तसे काकाने आम्हाला लावली तसे आम्ही आता पुढच्या पोरांना आवड आवड लावली.
हो, येस येस, नक्की नक्की या.
तर तुम्ही तुम्ही नक्की असे जत्रेला या.
आपल्या कुटुंबासमवेत या, मुलाबाळासमेत व्हा, त्यांनाही दाखवा आणि त्यांनाही सवय करा की बाबा कोकण काय आहे.
हो काय आहे ते जात नाही, बरोबर आहे.
उगाच कोकणाला स्वर्ग म्हटलं जात नाही.
हो Okay okay, हां धन्यवाद काका.
त्यासाठी नक्की भेट द्या. Yes yes, ओके.
थांब थांब थांब, वहिनी कुठे?
हो हो हो,
या योगिता वहिनी.
अरे माझ्यावर लय त्याचा विश्वास.
अरे एकदम मस्त मस्त या.
हे घ्या, प- प- पाण्याचा तांब्या घ्या.
प्रसाद आला आपला. ताट इले ताट इले या.
अरे ही लाईट लाईन आहे लावली.
ही लाईट
हे घ्या.
जेव्हा शेपूट आलो होता. अरे एकदम मस्त येत आहे.
आणि आतीत लावा.
हा मी पाऊस येलो ना. होय होय.
कुठे ठेवा तेवढं पाठ ठेव, पाठ ठेव, पाठ.
या हे ह्याला थांब थांब, सॉरी थांब.
हे हे
कुठे? इथे इथे काढायचे. थांबा, सोडा.
मस्त.
असं आहे
श्रीदेवी सातेरी देवी की.
बघ श्रेयस, जय.
श्रेयस, तू इथे बस.
श्रेयसच्या पाया पडतो. बाबा लवकर जाऊन घातलं.
चला मित्रांनो, मग आता हे व्हिडिओ इथे स्टॉप करतो, कारण रात्र खूप झालेली, सगळे टाइमपास करत होतो आम्ही गप्पा गोष्टी, म्हणून ते मला बोलता आला नाही. तर आता व्हिडिओ अशीच स्टॉ बंद करतो, स्टॉप करतो मी. आणि जर व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला पहिल्यांदा तुम्ही बघत असाल माझ्या तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. Bye bye, take care.